ठरलं तर मग या मालिकेच्या बारा एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनला असा काही पुरावा सापडलाय की जो कोर्टामध्ये जबरदस्त धमाका घडवणार आहे. तेरा जानेवारी ज्या दिवशी विलासचा खून झालाय त्या दिवशी पिक्चरची तिकीटं काढणारी दुसरी तिसरी कुणी नसून साक्षी शिकरे होती. साक्षी शिकरेने प्रियाला ती पिक्चरची आठ तिकीटं दिली आणि ती तिकीटं देऊन त्यानंतर प्रियाने आश्रमातील सगळ्यांना प्री प्लॅन करत कशा पद्धतीने पिक्चरला आणलं आणि त्यानंतर काय घडलं याच्या संदर्भातले दोन ते तीन पुरावे अर्जुनच्या हाती लागलेले आहेत. आणि त्याचवेळी रविराजांना एक कॉल आलेला आहे, तो म्हणजे प्रियाचे दोन वर्षापूर्वीचे कॉल रेकॉर्ड संदर्भात. आता प्रियाचे दोन वर्षापूर्वीचे कॉल रेकॉर्ड हे महिपत, विलास, साक्षी यांच्या सोबतचे सगळे समोर येणार आहेत. त्यामुळे दोन वर्षापूर्वी ॲक्च्युली काय घडलं होतं हे सगळं सगळं कोर्टामध्ये येण्याची आता वेळ झाली आणि कोर्टाचा सीन सुद्धा आपल्याला दाखव. दामिनी देशमुख ओव्हर कॉन्फिडेंटली कोर्टात हजर झाल्यात, पण अर्जुनकडे असलेल्या पुराव्यांची त्यांना काहीही माहिती नाहीये. नक्की कोर्टात पुरावे सादर झाल्यावरती काय झाले सगळं सगळं पाहूया. अर्जुन आणि सायली चैतन्याच्या सांगण्यावरून थिएटरमध्ये आलेले असतात आणि त्यावेळेला त्यांना दोन वर्षापूर्वीचा सगळी घटना आठवते आणि सायली सांगते, दोन वर्षापूर्वी तुम्ही असे नव्हतात, तुम्ही होतात चिडका बिब्बा. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही होतात गडबड घोटाळा. मला तर पिक्चर बघायला कधीच आवडायचं नाही, चैतन्य मला इकडे जबरदस्ती घेऊन आला होता ना म्हणून मी आलो होतो, नाहीतर मी कधी थिएटरच्या आसपास पण भटकत नव्हतो. यावरती सायली म्हणते, आम्हाला तरी कुठे थिएटरमध्ये येणं परवडायचं, माझ्या मुलांना थिएटरमध्ये येणंच कधी जमलं नाही. अचानकपणे तेव्हा आम्ही थिएटरमध्ये आलो आणि आल्यावरती मुलांना पॉपकॉर्न खायची इच्छा झाली, पण माझ्याकडे कुठे पैसे होते, तुम्हीच आमच्या सगळ्या मुलांना पॉपकॉर्न खायला दिलेत. असं म्हणत जुन्या आठवणी आता सगळ्या ते लोक रिक्रिएट करत असतात, म्हणून आता पॉपकॉर्न खाऊया असं म्हणत दोघं जण पॉपकॉर्न घेण्यासाठी काउंटरवरती जातात. तिकडे आता चीज कॅरमेल पॉपकॉर्नची अर्जुन ऑर्डर देतो आणि त्यानंतर ते पॉपकॉर्न हातात घेतल्यावरती पुन्हा एकदा तशीच सिच्युएशन येते, ते म्हणजे आता सायलीचा तोल जातो, सगळे पॉपकॉर्न सायलीच्या अंगावरती पडतात, अर्जुन तिला सावरतो आणि सेम टू सेम दोन वर्षापूर्वीचं सगळं घडतं. आणि त्याच वेळेला सायलीला क्लिक होतं, ते म्हणजे आधीची सगळी घटना तिच्या डोक्यामध्ये आता कशा पद्धतीने आपण त्या दिवशी दोन वर्षापूर्वी इकडे पिक्चरला आलो होतो, तर प्रियाने या सगळ्यामध्ये सगळ्यांना घेऊन आली होती आणि पोट दुखण्याचं नाटक केलं. पोट दुखण्याचं नाटक करून ती आता विलासला घेऊन कशी काय तिकडे गेली, हा सगळा सगळा घटनाक्रम सायलीच्या डोक्यामध्ये फिट्ट बसतो. आणि एरवी कधीही मुलांना चांगलं न बोलणारी प्रिया त्यावेळेला चक्क मुलांना पिक्चरला घेऊन आली होती आणि तिच्या मैत्रिणीची तिकीटं कॅन्सल झाली होती, हे सगळं तिच्या डोक्यामध्ये अगदी यायला लागतं. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो काय झालं? त्यावरती मग आता सांगायला लागते प्रिया, प्रियाच्या बद्दल आता सायली सांगायला लागते. म्हणजे त्या दिवशी नेमकं आता प्रियाच्या मैत्रिणीची तिकीटं कॅन्सल झाली, म्हणजे प्रियाच्या मैत्रिणीचं जाणं कॅन्सल झालं म्हणून तिने आम्हाला तिकीटं दिली, हे आम्हाला काही पटलंच नाही. म्हणजे याच्या आधी कधीच प्रियाने आश्रमातील मुलांचा विचार नाही केला, उलट त्यांना नेहमीच त्रास देण्याचं काम केलं. यावरती अर्जुन म्हणतो आणि पिक्चरचं प्लॅनिंग कॅन्सल झालं तर तिकीटं कॅन्सल करता येतात, ही प्रियाला द्यायची काय गरज होती? यावरती आता इकडेच अर्जुन सांगायला लागतो आणि त्यावेळेला तन्वीकडे सुद्धा पैसे असण्याची शक्यता नाहीये, मग ही तिकीट तिने खरेदी कशी केली? सायली म्हणते पैसे असले तरी आश्रमासाठी ती काही करणार नाहीये. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे हा सगळा प्लॅन होता तर, म्हणजे ही तिकीटं प्रियाने काढलेली नाहीच आहेत, ही तिकीटं काढली असतील साक्षी शिकरेने. आणि हे जर का आपण कोर्टामध्ये सिद्ध करू शकलो ना तर या सगळ्यामध्ये साक्षी आणि प्रिया या खुनाच्या आधीपासून एकत्र होत्या आणि त्या दिवशी जे काही घडलं तो प्लॅन होता, हे सगळं सगळं आता समोर येईल. काय तारीख होती त्या दिवशी? त्यावरती आता इकडे सायली सांगते तेरा जानेवारी, दोन वर्षापूर्वीची तेरा जानेवारीला हा सगळा प्रकार घडलेला असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो आता आपल्याला दोन वर्षापूर्वीचे थिएटरचे सगळे सगळे आता ऑनलाईन बुकिंग केलेले जे काही तिकीट आहेत ते जर का मिळाली माहिती तर या सगळ्यामध्ये आपल्याला साक्षी शिकरेचं भांडं फोडता येईल. पण ही माहिती अशीच आपल्याला मिळणार नाही. मी ना माझे मित्र जे पोलीस आहेत ना त्यांना बोलवतो, कारण आपण लीगल काही करायला गेलो ना तर ते आता साक्षी शिकरे आणि तन्वीपर्यंत पोहोचेल आणि उगाचच या सगळ्यामध्ये छेडखानी व्हायला नको, म्हणून आपण कोणतीही गोष्ट लीगल न करता पोलिसांची मदत घेऊया, पण कोणतंही रेकॉर्ड न ठेवता, असं म्हणत अर्जुन आपल्या पोलीस मित्राला कॉल करतो. इकडे तोपर्यंत प्रतिमा आणि सुमन या दोघींना काहीतरी खायला कर माझ्यासाठी असं म्हणत प्रियाने किचनमध्ये पाठवलेलं असतं. आणि त्याच वेळेला प्रिया नागराजा सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता मी तर खरं या दोघी कधी आता आत्महत्येची वाट पाहत होते, मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते सगळं सगळं आता विचित्र आहे. म्हणजे सायली अर्जुनला माझ्यावरती चांगलाच डाऊट आलाय, म्हणून त्या सायलीने माझ्या रूममध्ये कॅमेरा फिट केला होता आणि त्याच्या त्या दिवशी नेमकी मी महिपत शिकरेसोबत बोलत होते. महिपत शिकरेसोबत बोलत असताना मी त्या दिवशी नंतर ते लॉकेट पण काढून ठेवलं होतं, पण हे सगळं करत असताना त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं ना, नशीब मी तो कॅमेरा बघितला, नाहीतर माझं काही खरंच नव्हतं. म्हणजे मला तर अर्जुन आणि सायली या दोघांनी फासावरतीच लटकवलं असतं.
असं म्हटल्यावरती मग आता नागराज म्हणतो काय, पण तितक्यात रविराज येतात. रविराज येतात आणि कुणी कुणाला फासावर लटकवलं असतं, काय चाललंय असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, नाही नाही म्हणजे सुमन ना पराठे बनवायला गेले आणि ही म्हणत होती मी निघते, म्हणून हिला म्हटलं की जर तू पराठे नाही खाल्लेस ना तर सुमन तुला फासावर लटकवेल. यावरती नागराज म्हण नागराजला रविराज सांगायला लागतात, काय बोलतोयस, अरे असं काय करतोयस, माझी मुलगी इतक्या दिवसांनी माहेरी आलेली आहे आणि माहेरी आलेल्या माझ्या मुलीला असं घाबरवतोयस का तू? काही नाही, बस तन्वी तू इथे. तोपर्यंत आता इकडे सायली सांगायला लागते, मला असं वाटते की हा असाच प्लॅन आहे, त्या दिवशी घडलेला हा सगळा प्रकार हा अचानक घडलाच नव्हता, प्री प्लॅन करून ही तिकीटं काढण्यात आली, प्री प्लॅन करून आम्हाला त्या दिवशी आश्रमातून इकडे पाठवण्यात आलं आणि त्याच दिवशी मधुभाऊ ते काही टॅक्सचे पैसे आणण्यासाठी गेले होते, म्हणजे मधुभाऊ घरात नाही आहेत, आम्ही सगळे बाहेर आणि यांना काहीतरी कागदपत्र आणण्यासाठी हा प्लॅन होता. अर्जुन म्हणतो आपल्या हातात खूप मोठा धागा दोरा लागलाय, फक्त दोन वर्षापूर्वीचे रेकॉर्ड मिळणं बाकी आहे. यावरती सायली म्हणते मग तुम्ही रेकॉर्ड शोधा, पिक्चर आपल्याला नंतर सुद्धा पाहायला येईल. दोघं पिक्चर पाहायला आलेले असतात पण पिक्चर न पाहता दोघं जण आता तिकडे निघून जातात आणि आता केसची इन्व्हेस्टिगेशन करायचं ठरवतात. इकडे तोपर्यंत आता रविराजांना फोन आलेला असतो. रविराजांना फोन येतो की अर्जुनने तन्वीचे कॉल रेकॉर्ड मागवलेले आहेत. रविराज म्हणतात ठीक आहे देऊन टाका. आणि त्यानंतर नागराज म्हणतो काय झालं? त्यावरती आता रविराज सांगायला लागतात काही नाही, अर्जुनने तन्वीचे कॉल रेकॉर्ड मागवण्यासाठी अप्लाय केलेला आहे, तर मी म्हटलं देऊन टाका, कर नाही त्याला डर कशाला पाहिजे असं म्हटल्यावरती प्रिया आणि नागराज दोघंही जणांची तनतनते आणि दोघंही जण या सगळ्यामध्ये चांगलेच गडबडतात. इकडे तोपर्यंत अर्जुन चैतन्याला बोलावून घेतो आणि आपल्याला इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन ते जे कोणी बुकिंग ऑनलाईन केले त्याच्याबद्दलची माहिती काढायची असं सांगतो. त्यावरती मग चैतन्य म्हणतो दे तुझे पाय कुठे आहेत ते मला तुझे पाय दे. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती चैतन्य म्हणतो तुम्ही दोघं नवरा बायको पिक्चर बघण्यासाठी गेला होतात, पण तिकडे गेल्यावरती पण केसचा विषय काही तुमच्या डोक्यातून जात नाही, आपला स्वतःचा पिक्चर बघायचा राहिला बाजूला, दोन वर्षापूर्वीचा रेकॉर्ड करायला लागलात. यावरती अर्जुन म्हणतो हे बघ केस सगळ्यात जास्त महत्वाची आहे, केस सॉल्व्ह झाली ना तर पिक्चर कधीही बघता येईल, पण ही केस सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. आत्ताच्या आत्ता आपण जाऊया आणि दोन वर्षापूर्वी जे काही तिकीटं बुक केलेली आहेत ना त्या तारखेची त्या तारखेची कोणी तिकीटं बुक केली होती इतक्या आठ जणांसाठी हे सगळं पाहूया की. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो मी तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेबांना बोलवले, आपण लवकरात लवकर जाऊया. चैतन्य म्हणतो धन्य झाली तुझी आता सगळी धन्य झाली, कमाल कमाल असं म्हणत असताना इकडे आता प्रियाला समजतं की अर्जुनने कॉल रेकॉर्ड मागितले. ती म्हणते प्रिया म्हणते बाबा पण तुम्ही ह्या कॉल रेकॉर्डची का त्याला सगळी परवानगी दिलीत, आता माझ्या विरुद्ध काहीतरी कारस्थान करतील. यावरती मग आता रविराज सांगतात हे बघ त्याला जितक्या चुका करायच्या ते चुका करू दे. तुझे कॉल रेकॉर्ड क्लिअर आहेत की नाही? त्यामुळे आपण का घाबरायचं? कर नाही ते डर कशाला? त्याला मागू दे, त्याला काही भेटणार नाही, त्यावेळेला तोच माफी मागत आपल्या घरापर्यंत येईल. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, तन्वी तू काही चुकीचं काम जर का केलेलं नाहीयेस तर घाबरायची काहीच गरज नाहीये, तुझ्या कॉल रेकॉर्डमध्ये काही काही भेटणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया थोडीशी गडबडते आणि ती म्हणते की नाही पण ना अर्जुन आणि सायली हे माझ्या वाईटावरतीच टपलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता ते माझ्यावरती नेहमी संशय घेत असतात. जरी कॉल रेकॉर्ड सापडले तरी ते संशय घेणं काही थांबवणार नाहीयेत. नागराज म्हणतो हो ना, आणि त्यांनी रविराज किल्लेदार यांच्या मुलीचे कॉल रेकॉर्ड मागावे हा तुझा अपमान झाला. यावरती महिप इकडे आता रविराज सांगायला लागतात, अपमान कसला अपमान? नाही नाही, याच्यात काही अपमान नाही आहे. जी काही कोर्टाला माहिती हवे, जी काही पोलिसांना माहिती हवे ती द्यायलाच पाहिजे. त्याच्यातून अर्जुनला समजेल की या सगळ्यामध्ये आता तो किती चुकीचा आहे आणि त्याला चुकत जाऊ दे. फायनली त्याला समजणारच आहे की चूक त्याची आहे ती. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते ठीक आहे देऊ दे कॉल रेकॉर्ड, पण हे सगळं आहे ना तो मुद्दाम करतोय. ते लोक माझ्या रूममध्ये कॅमेरा पण लपवण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. म्हणजे सायलीने व्हिडिओ रेकॉर्डर ऑन करून माझ्या रूममध्ये कॅमेरा ठेवला. त्यांना माझ्यावरती दाट संशय आहे आणि या संशयापोटी ते न काहीही करत असतात. पूर्णाजीला आणि घरच्यांना माझ्या विरुद्ध भडकवत सुद्धा असतात आणि त्यामुळे हे सतत चालू असतं. आत्ता सुद्धा कॉल रेकॉर्ड काढल्यावरती ते काही ना काहीतरी नाटकच करतील. रविराज म्हणतात काय रूममध्ये कॅमेरा? प्रतिभा म्हणते नाही नाही सायली असं काही करणं शक्य नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते प्रिया, आई तुला विश्वास आहे ना सायलीवरती, पण हे सगळं सायलीनेच केलंय. माझ्या रूममध्ये तिने आता व्हिडिओ चालू करून तिचा मोबाईल ठेवला होता. मी ज्या वेळेला तो मोबाईल पकडला त्यावेळेला मग आता काहीतरी वेगळंच बडबडायला लागली. रविराज म्हणतात हे सगळं चुकीचंच नाही तर इलिगल पण आहे. मला हे जर का आधी माहिती असतं ना तर तुझे कॉल रेकॉर्ड देण्याची मी परवानगी पण दिली नसती. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात आत्ता मी त्यांना परवानगी दिली असली तरी ते कॉल रेकॉर्ड मिळणार नाही, यासाठी मी प्रयत्न करेन, तू काळजी करू नकोस. आता प्रियाला बरं वाटतं की चला या का या ना त्या निमित्ताने काहीतरी आपल्याला हाती लागलेलं आहे. आणि त्यावरती रविराज म्हणतात आणि तिला कोर्टाची नोटीस सुद्धा पाठवणार आहे मी, आणि कोर्टाची नोटीस पाठवून माझ्याच मुलीच्या सोबत हे सगळं केलंय त्याबद्दलची त्यांना आता त्यांना उत्तर पण द्यावं लागणार. प्रियाला वाटतं चला आपण जिंकलो. प्रियाला माहित नसतं की तिचं खोटं एक एक करत सगळं बाहेर येणार असतं. त्यानंतर प्रिया सांगते सुमन काकी तुझ्या हातचे पराठे खायला मी नंतर निवांत येऊ का ग, आत्ता सध्या मला जाऊ दे. त्यावरती मग आता सुमन सांगायला लागते हो बाळा ये लवकर. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया निरोप घेते आणि निघते, घरी जायला पाहिजे, पूर्णांची वगैरे आता वाट पाहत असतील. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात जा बाळा, तू कोणतीही इथली काळजी करू नकोस, तुझे कॉल रेकॉर्ड पोहोचणार नाही याची जबाबदारी आम्ही सर्वतोपरी घेऊ. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया निघते आणि तोपर्यंत नागराज पण तिच्यासोबत बाहेर निघतो. इकडे आता अर्जुनचे मित्र जे पोलीस असतात ते अर्जुनला भेटायला येतात आणि आता त्या सिनेमाच्या बाहेर ते उभे असतात, सिनेमा हॉलच्या बाहेर. त्यावरती अर्जुन म्हणतो, सर आपल्याला आत जायचं आहे आणि ना दोन वर्षापूर्वीचे रेकॉर्ड सगळे काढून घ्यायचे आहेत, यासाठी तुमची मदत लागेल. इन्स्पेक्टर साहेब आता ड्रेसमध्ये आलेले नसतात कारण त्यांना ही केस लीगल बनवायची नसते, त्यामुळे नॉर्मल ड्रेसमध्ये इन्स्पेक्टर साहेब असतात. मग अर्जुन, इन्स्पेक्टर साहेब आणि चैतन्य हे त्या आता ऑफिसमध्ये जातात. तोपर्यंत इकडे आता नागराज म्हणतो, नशीब नशीब तू व्हिडिओचं पटकन समोर काढलंस, नाहीतर दादांनी कॉल रेकॉर्ड दिले असते ना तर आपलं काही काही खरं नव्हतं. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, तुम्हाला माहिती आहे का खूप इकडे प्रॉब्लेम चाललेला आहे, मला ना त्या घरामध्ये खूप लपून छपून राहायला लागतं. यावरती नागराज म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तू मगाशी काय म्हणत होतीस ग की या सगळ्यामध्ये आता तू लॉकेट काढून ठेवलंस, लॉकेट काढण्याची गरज काय होती तुला? यावरती प्रिया म्हणते, असं काय करताय, ते लॉकेट सायलीच्या गळ्यामध्ये असेल ना लहानपणी, मधुभाऊन ते लॉकेट पाहिलं असेल, मग जर मधुभाऊनी ते लॉकेट पाहिलं असेल तर या सगळ्यामध्ये आता त्या लॉकेटला ते ओळखतील ना की हे सायलीचं लॉकेट आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो नागराज, तू काय डोक्यावरती पडलेस का, वेड्यासारखं काहीतरी करतेस का? अगं या सगळ्यामध्ये ते लॉकेट महिपतने ऑलरेडी काढून घेतलं होतं, मधुभाऊपर्यंत ते लॉकेट पोहोचण्याची काही गरजच नाहीये. त्यावरती मग आता प्रिया सांगते, काय बोलताय तुम्ही? यावरती नागराज म्हणतो, हो, ज्या वेळेला ॲक्सिडेंट झाला ना त्यावेळेला ते लॉकेट सायलीच्या गळ्यात होतं, त्यानंतर ते लॉकेट उडालं, झाडामध्ये अडकलं, झाडामध्ये लॉकेट अडकल्यामुळे मग त्यानंतर आता ते महिपतला सापडलं. आणि महिपतची एक हे आहे की तो ज्या ज्या काही गुन्हा करतो, जे जे काही अपराध करतो त्याची एक खूण आपल्याकडे ठेवतो आणि म्हणून त्या दिवशीच्या अपराधाची खूण म्हणून त्याने ते लॉकेट आपल्याकडे ठेवलं होतं जपून आणि ते लॉकेट तुला दिलं. प्रिया म्हणते, अच्छा मी उगाचच घाबरत होते, मला असं वाटलं की मधुभाऊंनी ते लॉकेट पाहिलेलं असेल आणि मग ते मला या सगळ्यामध्ये उगाचच एक्सपोज करतील म्हणून मी घाबरले होते. नागराज म्हणतो, घाबरायची काही गरज नाही, पहिले गेल्यावरती ते लॉकेट घाल, कारण जर का त्या म्हातारीला समजलं की हे लॉकेट या सगळ्यामध्ये आता तू घातलेलं नाहीयेस तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, हो हो मी आत्ताच्या आत्ता जाऊन ते लॉकेट घालते. आणि त्यावरती नागराज म्हणतो, जरा सावध राहा, कारण आता या सगळ्यामध्ये अर्जुन सायली पेटून उठलेत, ते काहीही करू शकतात, पण नशीब दादा आपल्या बाजूने आहे, दादाला वेळीच तू पटवलंस ना म्हणून ठीक आहे. असं म्हणत नागराज आणि प्रिया यांचं बोलणं होतं. प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया निघून गेल्यावरती मग आता इकडे अर्जुन आलेला असतो त्या ऑफिसमध्ये. त्या सिनेमा हॉलच्या ऑफिसमध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, आम्हाला दोन वर्षापूर्वी, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे आणि एका केस संदर्भात दोन वर्षापूर्वी जी तिकीटं बुक करण्यात आलेली आहे त्या बुक कोणी केले त्यांची नावं हवेत. यावरती तो रोडली माणूस म्हणतोय, बघा सर, एक तर दोन वर्षापूर्वीच तुम्ही मागताय आणि असं आमच्या ऑफिसमध्ये येऊन हे मागणं हे आम आम्हाला देण्यासारखं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो की एका केस संदर्भातली ही माहिती आहे. त्यावर ते म्हणतात केस संदर्भातली असू दे नाहीतर अजून कसली असू दे, सॉरी आम्ही ही माहिती देऊ शकत नाही, तुम्ही येऊ शकता. त्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात का पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा तुम्ही मदत नाही का करणार? यावरती तो माणूस उभा राहतो, सर तुम्ही? यावरती तो आपलं I card दाखवतो आणि म्हणतो मी इन्स्पेक्टर आहे, मला माहिती मिळू शकेल? यावर तो म्हणतो हो हो सर, बसा बसा. असं म्हटल्यावरती तो म्हणतो की तुम्ही आधी बसा आणि दोन वर्षापूर्वी तेरा जानेवारी या तारखेला ज्यांनी कोणी आता तिकीटं बुक केली होती त्यांची आम्हाला नावं सांगा. मग तो माणूस सांगायला लागतो की ठीक आहे ठीक आहे तुम्ही बसा. तोपर्यंत इकडे आता रविराज आपल्या एका मित्राला कॉल करतात आणि मित्राला कॉल करून आता रविराज सांगायला लागतात मला या सगळ्यामध्ये ना एक केस करायची आहे असं म्हणत ते अर्जुनला नोटीस पाठवतात. प्रियाच्या रूममध्ये जो काही मोबाईल कॅमेरा ऑन करून ठेवण्यात आलेला असतो त्याची नोटीस आता इकडे अर्जुनला पाठवली जाते आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुनच्या हातामध्ये लागलेले असतात ते म्हणजे पुरावे. दोन वर्षापूर्वीचा आता तो माणूस सांगायला लागतो की आमच्या इथे एक ॲप आहे, त्या ॲपमधून जर काही तिकीटं बुक केली असतील तर नक्कीच आमच्याकडे रेकॉर्डिंग कितीही वर्षापूर्वीचं असतं. मग दोन वर्षापूर्वीचं रेकॉर्डिंग त्या तारखेचं तेरा जानेवारी या तारखेचं रेकॉर्डिंग काढलं जातं आणि मग मात्र अर्जुनच्या हातामध्ये जबरदस्त पुरावा सापडतो. साक्षी शिकरे हिने त्या दिवशीची आठ तिकीटं बुक केलेली असतात आणि तीच तिकीटं तिने आता प्रियाला दिलेली असतात आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे प्रिया आणि साक्षी यांचे संबंध एक्सपोज झालेले असतात आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक छान स्माईल येतं. या ज्यासाठी केला होता अट्टाहास अशी सिच्युएशन असते, ती इच्छा पूर्ण झालेली असते. पुरावे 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 म्हणता म्हणता अलगद पुरावा हातामध्ये आणून टाकल्यासारखा मिळालेला असतो आणि त्यामुळे अर्जुन खुश होतो. येस, आता या सगळ्यामध्ये आपल्याला ही केस स्ट्रॉंग करता येईल. आता काहीही झालं तरीसुद्धा साक्षी आणि प्रिया यांचे संबंध त्यांना कोर्टात नाकारताच येणार नाहीयेत, म्हणून अर्जुन खूप खुश होतो. तोपर्यंत पूर्णाजी घरी आलेली असते आणि सायली सुद्धा थिएटरमधून घरी आलेली असते. पूर्णाजी दमून भागून येते आणि त्यावेळेला पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता विमल विमल पाणी दे, पण विमल तिकडे नसते. तोपर्यंत मग आता सायली पाणी देते, पूर्णाजी ते पाणी घेते. सायली म्हणते पूर्णाई लिंबू सरबत बनवू का? त्यावरती आता पूर्णाजी काहीच बोलत नाही. विमल आली की करेल, विमल लिंबू सरबत देईल मला असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणायला लागते मी बनवतेच लिंबू सरबत. पूर्णाईला खरं तर आता उन्हातनं आल्यामुळे लिंबू सरबतची गरज असली तरी ती सायलीच्या हातचं लिंबू सरबत प्यायला तयार नसते, पण फायनली सायलीने सायलीने लिंबू सरबत बनवलेलं असतं आणि आता इकडे पूर्णाजी ते लिंबू सरबत पिते सुद्धा.
तोपर्यंत आता नोटीस येते आणि ती नोटीस असते रविराजांनी इल्लीगल नोटीस पाठवलेली, इल्ली रविराजांनी इल्लीगलपणे कॅमेरा ठेवल्याची नोटीस पाठवलेली असते. त्यावरती आता सायली ती नोटीस घेते. प्रिया म्हणते, बघितलंस, माझ्या बाबांनी तुला नोटीस पाठवले, तुम्ही या सगळ्यामध्ये दोघांनी माझ्या रूममध्ये कॅमेरा ठेवला होतात ना, त्यासाठी thanks to you, तू माझ्या बाबांचे आणि माझे संबंध चांगले केलेस ना, त्याचाच हा फायदा झालेला आहे. असं म्हणत ज्यावेळेला सायली ती नोटीस पाहत असते त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, काय चाललंय तिकडे? त्यावरती आता प्रिया नाटक करत आतमध्ये येते आणि पूर्णाजी बघ बघ, या सायली घर तोडायला निघालेली आहे. जावा जावांच्या मध्ये तर प्रेम असतं ना, पण ह्या सायलीने माझ्या रूममध्ये जो काही कॅमेरा ठेवला होता ना तो बाबांना समजलाय. बाबांना समजल्यामुळे बाबांनी अर्जुनला नोटीस पाठवली. ही सायली आहे ना, ही असे काहीतरी घोळ करून ठेवते आणि माझ्या आणि घरच्यांच्या मध्ये उगाचच ही त्रास देते आहे. बघितलंस आता काय घडलं ते. या सगळ्यामध्ये आता ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या सायलीमुळेच घडल्यात असं म्हणत ती आता पूर्णाजीला भडकवत असते. पूर्णाजी म्हणते, खरंच आहे, या घरातली शांतता अशी भंग होत चाललेली आहे ना की मला दिवसेंदिवस त्रास होतोय. या घरामध्ये सुख शांती समाधान कधी नांदणार काय माहिती. प्रिया भडकवत असते, पूर्णाजी चिडत असते. सायलीला कळत असतं की या उन्हात ना आल्यात आणि त्यांना त्रास होतोय, तरी सुद्धा प्रिया त्यांना भडकवतीये भडकवतीये. मग पूर्णाजीला शांत करण्यासाठी सायली तिच्या बाजूला येते आणि सायली पूर्णाजीला शांत करत असते. पण पूर्णाजीचा रागाचा पारा खूप चढलेला असतो आणि त्या सायलीला खूप काही बोलत असतात. ही मुलगी या घरामध्ये वाद करायला आले, या घरामध्ये भांडणं करायला आले, या घरामधली सुख शांती कधी परत येणार आहे काय माहिती. मग आता सायली पूर्णाजीचा हात हातात घेते. पूर्णाजी शांत व्हा, मी तुम्हाला वचन देते की या घरातली सुख शांती, या घरातलं प्रेम, या घरातला एकोपा, या घरातील माणसांचे आपसातले संबंध हे कधीही बिघडणार नाहीयेत. तुम्हाला माझ्यावरती विश्वास आहे ना पूर्णाई? असं म्हणत ती पूर्णाईचा हात हातात घेते आणि आपल्या हातांनी तिला आश्वासन देत असते. प्रिया विचार करते, कर ग कर, तुला जितकी नाटकं करायची तितकी नाटकं कर, पण ही म्हातारी तुझ्या नाटकामध्ये भुलणार आहे का? एका झटक्यात तिचा हात तिच्या हातात काढून घेईल ना त्यावेळेला समजेल. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाई काही हात काढून घ्यायला तयार नसते. पूर्णाई या सगळ्यामध्ये आता सायलीचा हात हातात घेऊन बराच वेळ बसते. प्रिया विचार करते, अगं हात काढ म्हातारे. आणि पूर्णाईला आता एक दोन वर्षापूर्वी ज्या घटना घडलेली असते ती घटना आठवते. सायलीने कशा पद्धतीने आपलं मन जिंकून घेतलेलं असतं, घरातील प्रत्येक माणसाला जिंकून घेतलेलं असतं ते आठवल्या पूर्णाई आपला हात काही काढून घेत नाही आणि प्रियाचा जळफळाट जळफळाट होत असतो. इकडे अर्जुनला कोर्टाची नोटीस भेटते. दामिनी देशमुख यांनी आता कोर्टात हजर राहायला सांगितलेलं असतं. मग आता अर्जुन ॲट अ टाइम दोन केस लढण्यासाठी आलेला असतो आणि आता ती म्हणजे रविराजने पाठवलेली नोटीस आणि दामिनी देशमुखची नोटीस. आता कोर्टाची हिअरिंग होते. दामिनी देशमुख ओव्हर कॉन्फिडेंटली येते आणि आता ती अर्जुन सुभेदारला सांगायला लागते, का माझ्यासोबत केस लढण्याची भीती वाटते का?
यावरती अर्जुन सांगायला लागतो, खऱ्याची बाजू असेल ना तर भीती कसली आहे? यावरती दामिनी देशमुख म्हणते, कसं आहे, कोर्टामध्ये बिनबुडाचे जे काही पुरावे तयार केलेले आहेस ना त्या पुरावे एका क्षणात क्षणभंगूर होतील याची भीती बाळग अर्जुन सुभेदार. अर्जुन म्हणतो, मला कसलीही भीती नाही कारण माझी बाजू सत्याची आहे. दामिनी आणि अर्जुन फायनली एकमेकांच्या समोर आलेत आणि या केसची आता आर्ग्युमेंट ऐकायला खरंच खूप धमाल येणार आहे. या केसमध्ये काय काय घडणार हे येणाऱ्या भागातच.